गोशाळा प्रमाणपत्र वितरण सोहळा उत्साहात संपन्न. पशुसंवर्धन विभाग व महाराष्ट्र गोसेवा आयोग यांच्या संयुक्त विद्यमाने नांदेड जिल्ह्यातील महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे नोंदणीकृत असलेल्या 35 गोशाळांना प्रमाणपत्र वितरण सोहळा हॉटेल विसावा पॅलेस येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी अजित गोपछडे व पशुसंवर्धन विभागाचे कर्मचारी व अनेक जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नांदेड जिल्ह्यामध्ये पशुसंवर्धन विभाग व महाराष्ट्र गोसेवा आयोग यांच्या संयुक्त विद्यमाने नांदेड जिल्ह्यातील महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे नोंदणीकृत असणाऱ्या गोशाळांना प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला राज्यसभेचे खासदार माननीय अजितजी गोपछडे व पशुसंवर्धन विभागाचे सर्व अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र सरकारने गोशाळांच्या सर्वांगीण विकासाकरिता महाराष्ट्र गोसेवा आयोगाची स्थापना केलेली आहे. महाराष्ट्र गोसेवा आयोगामध्ये जवळपास 950 गोशाळा नोंदणीकृत आहे. या सर्व गोशाळेमध्ये वृद्ध, भाकड, अपंग, अपघातग्रस्त गोवंशाचं पालन पोषण केले जाते. त्याचप्रमाणे कतलीसाठी जाणारे जे काही गोवंश पोलीस पकडतात, त्या सगळ्या पकडलेल्या गोवंशाला ठेवण्याकरिता गोवर्धन गोवंश सेवा केंद्र नावाची एक योजनेअंतर्गत आश्रयस्थान पण या पशुसंवर्धन विभाग व गोसेवा आयोगाच्या माध्यमातून स्थापन करण्यात आलेले आहे. त्याकरिता नांदेड जिल्ह्यातील 10 गोरक्षा संस्थांना गोवर्धन गोवंश योजनेचा लाभ मिळालेला आहे. आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास महाराष्ट्र गोसेवा आयोगामध्ये 35 गोशाळा नोंदणी झाल्या आहे. त्या सर्वांचं प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आला होता. गोसेवा आयोगातर्फे प्रति दिवस प्रति गोमाता याप्रमाणे परिपोषण योजना होती. त्या योजनेसंदर्भातल्या नियम अटीची माहिती या विभागाचे पशुसंवर्धन सहाय्यक आयुक्त श्री काटकरे साहेब यांनी सगळ्या गोशाळाच्या संचालकांना दिली आणि या माध्यमातून जवळपास 25 गोशाळांना त्या योजनेचा लाभ मिळत आहे. अशा प्रकारे महाराष्ट्रातील सर्व गोवंशासाठी, त्याचबरोबर भारतातील महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे की ज्या राज्याने गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे. पुढच्या कालखंडामध्ये पण गोसेवा आयोगाच्या माध्यमातून व पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून या सर्व देशी गोवंशाच्या सर्वांगीण विकासाकरता विविध प्रकारच्या योजना राबविल्या जाणार. नांदेड जिल्ह्यातील ज्या गोरक्षा संस्था अधिकृत महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे नोंदणीकृत होत्या, अशा 35 गोशाळांना पशुसंवर्धन विभाग व महाराष्ट्र गोसेवा आयोग यांच्या माध्यमातून प्रमाणपत्र वितरण करण्यात आलेले आहे.